कम्युनिकेशन झालंय, पालक रेडी आहेत, मुलगाही रेडी, पण ज्यावेळेस बोलायची संधी येते समोरच्या व्यक्तीशी, मग ती कोणी असो, त्यावेळेस बऱ्याचदा असं होतं की मुलांकडून आणि मुलींकडूनही आधी इन्कम लपवलं जातं किंवा मग आधी ओके माझं घर आहे किंवा ह्या गोष्टी लपवल्या जातात. आणि लोकांचं असं मत असतं की ओके मी सांगितलं तर फक्त त्या गोष्टी बघून समोरचा हो किंवा नाही बोलेल. मग हे कितपत योग्य आहे किंवा हे कसं व्हायला पाहिजे, म्हणजे पहिली सुरुवात कशी व्हायला पाहिजे, म्हणजे आता तुम्ही दाखवल्या पाहिजे तुमच्या सगळ्या गोष्टी रिअलमध्ये किंवा नाही, किंवा तो गोष्ट कशी केली पाहिजे बेसिकली?
पहिलं म्हणजे ना की कोणतंही नातं, म्हणजे नुसतं नवरा बायकोचं नाही, नवरा बायकोचं तर अर्थातच, पण कोणतंही नातं हे विश्वासाच्या आधारावरच बिल्ड होतं.
करेक्ट.
त्यामुळे ट्रस्ट बिल्डिंग ही गोष्ट अत्यंत महत्त्वाचीच आहे आणि ती गोष्ट तुमची माहिती लपवून होऊ शकत नाही.
ओके.
त्यामुळे पहिला थंबरूल हा आहे की मी जर प्रोसेसमध्ये पडत असेन तर मी 100% पारदर्शक असेन.
ओके.
माझ्या कोणत्याही गोष्टी मी लपवणार नाही, माझ्या सगळ्या गोष्टी मी सांगेन. ही पहिली पायरी आहे.
बरोबर.
दुसऱ्याकडनं ती अपेक्षा करावी का, तर 100% करावी. त्यांनी ती टप्प्याटप्प्याने पारदर्शकता आणावी का, तर तो त्यांचा चॉईस असू शकतो, तुमचाही असू शकतो.
नक्कीच.
पण मी जर या प्रोसेसमध्ये पडत असेल तर मी असं कायमच रेकमेंड करतो की काहीही लपवू नका.
ओके.
अशा कोणत्याही गोष्टी लपवू नका की ज्या लग्नाच्या बाबतीत असं म्हणता येईल की क्वेश्चन केल्या जातील, ज्याच्याबद्दल अरे हे तर आधी का नाही सांगितलंस, म्हणजे मुद्दामून, म्हणजे पर्टिक्युलर आजारांबाबत असेल, हेरिडिटरी आजारांबद्दल असेल, पास्ट रिलेशनशिप्सबद्दल असेल, तर इन्कम वगैरे या तर गोष्टी आहेतच.
ओके. ओके.
तर लायबिलिटीज सांगितल्या पाहिजेत. म्हणजे आम्ही खूपदा म्हणतो की लोकं इन्कम सांगतात, त्याचं सॅलरी स्लिपही देतात, पण कर्ज किती सांगतात का?
हां. करेक्ट.
इन्व्हेस्टमेंट्स माझ्या कुठे आहेत, काय काय केलेलं आहे, करा की. पहिल्या भेटीत लगेच सांगितलं पाहिजे असं नाही, पण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या भेटीपर्यंत या गोष्टी पुढे गेल्या पाहिजेत, याबद्दल बोलणं व्हायला पाहिजे. कारण ते तीन, परत मी मगाशी म्हटलं तसं, it's not just about information sharing.
Correct.
आपण इन्फॉर्मेशन शेअर करणं इतपत मर्यादित बोलत नाही आहोत. इन्फॉर्मेशन थ्रू आपण ट्रस्ट बिल्ड करतोय, आपण विश्वास निर्माण करतोय, विश्वास एक प्रकारे ते नातं बांधतोय.
नक्कीच.
तर माहिती दिल्याने तो विश्वास बांधला जाणार आहे, ते विश्वासाचा इमला रचला जाणार आहे. तर ती माहिती दिली पाहिजे पारदर्शकपणे. आता तू उल्लेख केलास की काही वेळा खोटी किंवा चुकीची माहिती दिली जाते, तर ते थोडंसं ना मला असं वाटतं की कन्फर्मेशन बायससारखं आहे.
करेक्ट.
म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट कानावर पडते आणि आपण सगळ्याकडे त्या चष्म्यातनं बघायला लागतो.
बघतो. करेक्ट.
तसं ते आपला आवडता नेता असतो आणि मग आपल्याला सगळं चांगलंच वाटायला लागतं. आपला नावडता नेता असतो आणि आपल्याला सगळं त्या व्यक्तीचं वाईटच दिसायला लागतं, आपोआप दिसायला लागतं. म्हणजे त्याच गोष्टी आपल्याला आपण नोटीस करतो.
आणि ते कोणी सांगत नाही. हो. करेक्ट.
बातम्या 10 असतील तरी त्यातल्या 2 गोष्टी बरोबर त्या नोटीस करतो. हे कन्फर्मेशन बायसचं एक्झाम्पल आहे. तसं आपल्या मनात एकदा भीती बसली ना की आपण फक्त निगेटिव्ह गोष्टी पिक करतो की अरे ह्याच्यात तर फसवणूक झाली, अरे हां मी पण ऐकलं होतं की या मुलाला जरा गंडवण्यात आलं, या मुलीला जरा फसवण्यात आलं.
करेक्ट.
पण प्रत्यक्ष त्याची स्केल बघितली तर ती निग्लिजिबलपेक्षा निग्लिजिबल आहे, की अगदी म्हणजे पाव टक्का पण नसेल इतकं फसवण्याचं प्रमाण असतं.
नक्कीच. कमी आहे. हो.
म्हणजे तेवढंही नाहीच आहे, 0.001% प्रॉबेबली.
कारण बाकी फसवणं असा प्रकार होतच नाही. त्यांची लग्न जमतात, त्यांनी पारदर्शकपणे इन्फॉर्मेशन शेअरिंग केलेलं आहे आणि ती टिकतात, ती फुलतात, नातं बहरतं. त्यामुळे आपण कशावर फोकस करायचा हे महत्त्वाचं आहे. आता या सगळ्यामध्ये काळजी काय घ्यावी हा प्रश्न साहजिकच येतो की अरे पण 0.01% मीच सापडलो तो काय, राईट?
हां, तेच होतं. <laughs> नक्कीच.
ही भीती असणारच आहे सगळ्यांना. पण पहिलं म्हणजे तुम्ही जितके पारदर्शक होत जाता तसं तसं समोरच्यावर एक प्रकारे किती नाही म्हटलं तरी दबाव येतो पारदर्शक होण्याचा.
ओके.
त्यामुळे पूर्ण ट्रान्सपरन्सी मी जर पाळत असेन तर मी जेव्हा ही अपेक्षा ठेवतो की तूही ट्रान्सपरन्सी पाळ, तेव्हा ती गैरलागू ठरत नाही. त्यामुळे ती ती अगदीच आग्रह तो धरायला हरकत नाही की या ट्रान्सपरन्सी आपण ठेवूया, पाळूया. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कान नाक डोळे सगळे उघडे ठेवून, डोकं उघडं ठेवून प्रत्येक इंटरॅक्शन ॲनालाइज करणं गरजेचं आहे. मी जज नाही म्हणते, मी ॲनालाइज म्हणतोय, कारण दोन्हीमध्ये फरक आहे. जजमेंटमध्ये फिनॅलिटी की जजमेंट झालं, हा चांगला हा वाईट, that is judgement. पण जजमेंटच्या पुढे जाऊन ॲनालिसिस जास्त महत्त्वाचं आहे. पुढे जाऊन म्हणण्यापेक्षा त्याच्या ऐवजी की काय नेमकं मला या मुलामधलं कळलं, मला काय या मुलीमधलं कळलं, मला काय गोष्टी कळल्या नाही आहेत, मला काय गोष्टी कळल्या आहेत, काय अशा गोष्टी आहेत की ज्या मला अजून जाणून घ्यायच्या आहेत, मला ज्या गोष्टी आत्तापर्यंत कळलेल्या आहेत त्या डज that make sense, की त्याचा एक सगळा काही एक अर्थ लागतो आहे का, त्याचा इंटरप्रिट आपल्याला करता येतो आहे का, की मागच्या वेळी तो हे म्हणला होता, यावेळी तो हे म्हणलेला आहे, याच्यात बोलात बोल आहे ना, या गोष्टी मिस तर होत नाही आता.
ओके.
हे ॲनालिसिस आहे, हे जजमेंट नाही, हे ॲनालिसिस आहे आणि हे केलंच पाहिजे.
करेक्ट. ॲनालिसिस आहे.
खूप वेळा काय प्रॉब्लेम होण्यामुळे फसवणूक होते ते पण मी सांगतो. पहिलं म्हणजे आता पालकांना सांगण्याची गरज आहे की पहिलं लग्न केलंच पाहिजे आणि काही करा आणि आता बार उडवून टाका, मी ठरवलं डिसेंबरच्या आत उडवायचं आहे, तर आत्ता समोर जो ऑप्शन दिसतोय त्याची फारशी शहानिशा न करता लग्न करून टाका. हा प्रकार टाळला पाहिजे.
करेक्ट.
आपल्याला जर असं वाटत असेल की दोनदा भेटलेलो आहोत पण अजून एक दोन वेळा भेटूया, आवश्यक आहे ते, ते काही गोष्टी समजून घेण्यासाठी गरजेच्या आहेत, तर ते ती काय म्हणतात तो ती संधी, ती स्पेस, तो अवधी मुलामुलींना देणं गरजेचं आहे ते समजून घेण्यासाठी सुद्धा.
स्पेस द्या, ती संधी द्या. द्या.
अर्थातच मुलामुलींनी ते प्रॉडक्टिव्हली वापरणं गरजेचं आहे. पुण्याचा ट्रॅफिक किती वाढला याच्यावर जर ती गप्पा झाल्या तर अर्थात ते प्रॉडक्टिव्ह होणार नाही आहे.
नाही, करेक्ट.
पण ती संधी एकमेकांना देणं गरजेचं आहे, ती संधी मुलामुलींना देणं गरजेचं आहे. कधी कधी असं होतं की एखाद्याच गोष्टीवर भाळून पुढे जाणं होतं, तर तिथे सावध होणं गरजेचं आहे.
हो. करेक्ट.
आणि 99% वेळा माझा असा क्लेमच आहे की ती फसवणूक त्या भाळण्यामुळेच होते, भाळण्यामुळे. आणि मग अरेच्चा हे जर मिस झालं तर, आणि it is more like आपण सगळे ई-कॉमर्स वेबसाईट्स आणि ॲप्स वापरणारी मंडळी आहोत आणि आपल्याला अचानक दिसतं की ॲमेझॉनचा सेल आहे आणि आज 30% आहे आणि पुढच्या एका तासात जर बुक नाही केलं तर ते जाणार आहे.
50%, 30% जाणार.
ती जी अँझायटी आहे ना, ती आता विचार कर की लग्नाच्या बाबतीत आहे की माझ्या 40 वर्षाचा काहीतरी एक निर्णय मला घ्यायचा आहे पुढच्या 40 वर्षांचा, आणि आता जर मी या मुलाला फक्त हे आहे किंवा हे मला अजून कळलं नाही आहे किंवा हे जरा सस्पिशियस वाटतंय एवढंसं खुसपट काढून मी नाही म्हणणार असीन तर माझं हे कदाचित लग्न जमण्याची पॉसिबिलिटी कमी होईल का काय, आणि मग प्रॉब्लेम निर्माण होईल का काय, अशा या विचारांमधनं, अशा या काय म्हणतात त्याला, मनातच निर्माण केलेल्या भीतीमुळे पटकन भाळून पुढे जाणं होतं की अरे पगार तर चांगला आहे, अरे घर तर चांगलं आहे, दिसायला तर चांगली आहे, फॅमिली तर खूप छान आहे, या गोष्टींवरती मग एकेका मुद्द्यावर भाळून पुढे जाऊ नका.
नक्कीच. हो म्हणतात.
सावध राहणं गरजेचंच आहे.
करेक्ट.
म्हणजे त्याबद्दल अजिबात दुमत नाही किंवा ही गोष्ट काहीतरी नवीन आत्ताचीच आहे असंही नाही. सावध राहणं एक कॉमन सेन्सचा पार्ट आहे.
कॉमन सेन्स आहे.
तुम्ही एखाद्या काय म्हणतात त्याला, एखादी इन्व्हेस्टमेंट करत असाल किंवा सिम्पल आपण जॉबला अप्लाय करत असतो तेव्हा आपण त्या कंपनीची काय ओव्हरऑल बॅकग्राऊंड आहे, ती कंपनी किती मोठी आहे, किती वर्ष काम करते हे सहज बघतो.
Correct, correct.
असं होत नाही की आपण पहिल्यांदाच ऐकलेली कंपनी आणि ते म्हणतात की या आणि काम करा आणि आपण म्हणतो की ओके ठीक आहे उद्यापासून यायला लागतो.
हां.
हे कधीच होत नाही. इंटरव्ह्यूला अप्लाय करताना सुद्धा आपण 10 वेळा विचार करतो की या कंपनीत जावं की त्या कंपनीत अप्लाय करावं. तर ही जी शहानिशा करणं आहे, हे जे सावध असणं आहे, हा कॉमन सेन्सचा भाग आहे. त्यामुळे एखाद्याच गोष्टीवर भाळून पुढे न जाणं आणि लग्नच जमलं नाही किंवा आत्ता लगेच लग्न नाही जमलं तर माझं पुढे काय होणार या भीतीला भीक न घालणं, हे दोन गोष्टी आहेत की ज्या लक्षात ठेवल्या तर फसवणूक.